जरांगेंनी एवढा मोठा आरोप केला आहे तर पोलिसांनी तातडीनं कारवाई केली पाहिजे - चंद्रशेखर बावनकुळे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या हत्येचा कट रचल्याचा गंभीर आरोप धनंजय मुंडे यांच्यावर केले आहे. त्यामुळे राज्यात खळबळ उडालेली आहे. यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. जरांगेंनी एवढा मोठा गौप्यस्फोट केला आहे तर पोलिसांनी तातडीनं काळजी घेऊन चौकशी केली पाहिजे. जी काही त्यांच्याकडे माहिती असेल त्यावर पोलीस कारवाई करतील असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. मला मारण्यासाठी अडीच कोटींची डील झाल्याचा दावा जरांगे पाटील यांनी केलेला आहे. धनंजय मुंडे स्वतः संशयितांना भेटले, त्यांची वारंवार भेट झाली. भाऊबीजच्या दिवशी मुंबईत संध्याकाळी सह्याद्री बाहेर त्यांची बैठक झाली. यात आंतरवालीमधील एका बड्याच नेत्याचं नाव देखील आहे असा गौप्यस्फोट जरांगे पाटील यांनी केला आहे. गोळ्या किंवा औषध देऊन मला मारण्याचा कट होता. गाडीने ठोकतो म्हणून संशयितांनी मुंडे यांच्याकडे गाडी मागितली. माझ्याकडे बाहेरच्या राज्यातील पासिंगची गाडी आहे, तुम्ही काय करायचं ते करा असं मुंडेंनी संशयितांना सांगितल्याचा दावा जरांगेंनी केला आहे. पण आम्ही सावध सतर्क असल्याचं त्यांचे सगळे डाव उघडे पडले असेही ते म्हणाले आहेत.
आणि जे काही पोलिसांना मिळेल त्यावर कारवाई केली पाहिजे. शेवटी जर जरांगेंनी असं जर बोलले असतील तर पोलिसांनी यावर तातडीने कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं.
एक प्रकारे त्यांचा रोष हा ओबीसी नेत्यांकडे दिसत आहे की त्यांच्या हत्येचा कट हा कुठेतरी ओबीसी.
त्यांनी त्यांना असं वाटत होतं की माझ्यावर जो कट रचला त्यांनी आणखी काही नेत्यांच्या विरोधात कट रचला, त्यामध्ये त्यांनी पंकजा मुंडे आणि संकेतचं नाव घेतलं.
नाही, मला याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे, पण ज्यांनी काही हे केलं असेल किंवा जे काही त्यांच्याकडे माहिती असेल त्यावर पोलीस कारवाई करतील असं मला वाटतं.
त्यांनी असाही शब्द वापरला की फडणवीसांनी सुद्धा सावध राहावे. म्हणजे नेमकं काय शिजून राहिलं या सगळ्या मागे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, मला काही माहिती नाही. मी वारंवार सांगतो की जरांगेंनी जर इतका मोठा गौप्यस्फोट केला आहे तर पोलिसांनी तातडीने काळजी घेतली पाहिजे आणि तातडीने चौकशी केली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.